पण दोन हजार एकोणीसला आदित्यच्या समोर राज ठाकरे यांनी उमेदवारी दिली नव्हती.
परत मी बोलतो एथिक्स, काही पथ्य आम्ही पाळतो. एक नातं म्हणून दिली नाही साहेबांनी, पण याचा अर्थ हे नाही की तू पाच वर्ष काही नाही केलंस तर आम्ही पाच वर्षांनी देणार नाही. पाच वर्षाच्या जर वरळीकरांसाठी काम कामं झाली असती, जर त्या लोकांसाठी कामं झाली असती तर आम्ही ह्या वर्षी पण दिला नसतं. पण आम्ही maharashtra, मुंबई, वरळी ह्या जनतेला आम्ही गृहीत धरत नाही. एक नातं म्हणून दिलं नाही, आम्हाला वाटलं चांगलं काम करेल, जे नाही झालं म्हणून दिलं. माझ्या विरोधात येणार हे माहीत होतं मला, अपेक्षित होतं.
निश्चित. अ, अमित, एकीकडे अ, जसं आपण बघताय की अ, वरळी ए प्लस करणार म्हणून आदित्यनी त्यावेळेस विजन दिलं होतं, पण तुम्हाला असं वाटतं का की वरळी ए प्लस झाली आहे? कारण अनेक प्रश्न जे आहेत ते सध्या प्रलंबित असल्याचं म्हटलं जात आहे.
हो, नाही झाली. मग कोळीवाड्याचे विषय असतील, बी डी डी चाळीचा विषय असेल, म्हणजे जो एवढा मोठा संदीपजींनी धरलाय, साहेब गेलेले, वरळी विजन संदीपजींनी दाखवले. त्याच्यामुळे मला वाटतं की पहिली गोष्ट तर ॲक्सेसिबिलिटी, एक आमदार म्हणून तुम्ही जे अवेलेबल पाहिजे ते आदित्य नव्हतं.
या राईट,
ते मला वाटतं सगळ्यात महत्त्वाचं आहे की आमदार म्हणून तुम्ही एक, आता तुम्ही त्या लोकांचे प्रतिनिधी आहात, तुम्ही तिकडे अवेलेबल पाहिजे, त्यांचे प्रश्न जाणून घेतले पाहिजे. आणि मी तुम्हाला हे पण बोलतो की मी जर जर लोकांच्या आशीर्वादाने मी निवडून आलो तर मी पाच वर्ष अवेलेबल नसेल तर मला पण घरी बसवा,
बरोबर,
नाही तर फायदा काय आमचा?
एक्झॅक्टली. आणि मंत्रीपदही होतं त्यांच्याकडे, आदित्य यांच्याकडे मंत्रीपदही होतं, त्याच्यामुळे.
ते ते काय म्हणून मी बोलतो की हे खूप सेफली त्यांना सगळं मिळून गेलं, पण त्याचा त्यांनी तो वाप जो फायदा करून घ्यायचा होता, म्हणजे लोकांसाठी जे करू शकले असते ते झालं नाही.